या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये या गायत्रीने विनोदला जे काही प्रिंटिंग मशीन आहे ते इकडे ह्या आपल्या छोट्याशा मानसीच्या रूममध्ये आणून ठेवण्यासाठी सांगितलेलं असतं. तेव्हा ते रूममध्ये मशीन ह्या विनोदने आणून ठेवलेलं असतं. आता सुनंदा आणि ही मानसी ह्या मार्केटमधून घरात येतात आणि ते मशीन बघतात आणि ह्या सूरजला विचारतात की काय हो सूरज भाऊजी, हे मशीन इथे कुणी आणून ठेवलं? त्यावर सूरज बोलतो की वहिनी, गायत्री वहिनीने हे मशीन इथे आणून ठेवलं, विनोदला सांगून हे मशीन त्यांनी इथे आणून ठेवलं, असं पण सूरज या मानसीला बोलतो. त्यावेळेस इकडे आता मानसी खूप टेन्शनमध्ये येते, आबा खूप चिडते. आबा ही या गायत्रीला आपण इथे आनंदाने एवढे जण ह्या रूममध्ये राहतो हे देखवत नाही आहे असं चिडूनच आबा ही म्हणत असते. आता इकडे सुनंदाताई बोलतात की अगं आबा, चिडून काही उपयोग होणार नाही आहे, त्या गायत्रीच्या लेखी ह्या मशीनची काहीच किंमत नाही आहे, परंतु तीच किंमत आपल्याला आहे, असं सुनंदाताई ह्या आबाला बोलतात. जाऊ दे, नको टेन्शन घेऊ, आपण ह्या मशीनसाठी सुद्धा घरामध्ये जागा करूयात, असं पण इकडे ही सुनंदाताई आबाला बोलत असते. दुसरीकडे घराबाहेर गायत्री मॅडम गायत्री मॅडम असा आवाज येत असतो. तेवढ्यामध्ये आता मानसी ही या सूरजला बोलते की गायत्री वहिनी घरी नाही का, कुणीतरी आवाज देत आहे. तेवढ्यामध्ये आबा बोलते की जाऊ दे वहिनी, अगं गायत्री वहिनींना आवाज देतात, तू कशाला जाते? तेव्हा मानसी बोलते की अहो बाहेरून कोणीतरी आलं, त्यांना काय माहिती ते घरात कुणी आहे की नाही, मी जाते पटकन आणि सांगते त्यांना, असं म्हणत मानसी बाहेर येते. आबा ही चिडून या सुनंदाला बोलते की काय गरज आहे वहिनींना जायची, त्या गायत्री वहिनींनी आपल्याला घराबाहेर काढलं तरी पण ह्या मानसी वहिनींना नुसता पुळका येतोय त्या गायत्री वहिनींचा. तेवढ्यात आता सुनंदाताई बोलतात की तुला माहीत आहे ना मानसीचा स्वभाव कसा आहे, समोरचं एखादं वाईट वागलं तरी मानसी त्याच्याशी सरळच वागते, असं पण सुनंदाताई आबाला बोलत असतात. दुसरीकडे आता ही गायत्री बाहेर येते आणि त्या व्यक्तीला बोलते की नेमकं काय काम आहे. तेव्हा हा व्यक्ती बोलतो की गायत्री प्रभू यांचं हे लेटर आहे, हे लेटर त्यांना पोच करा. तेव्हा आता मानसी हो असं बोलते आणि ते लेटर आपल्या हातामध्ये घेऊन बघत असते. आता मानसी ते जेव्हा लेटर हातामध्ये घेते आणि बघत असते तेव्हा मध्यवर्ती कारागृह नायपूर असं त्या लेटरवरती लिहिलेलं असतं. त्यानंतर आता मानसी बोलते की मला तर हे लेटर आता उघडून बघता येणार नाही, कसलं कसलं लेटर आहे ते. तेवढ्यामध्ये आता तात्या बाहेरून येतात. तात्या मनुताईला विचारतात की काय गं मनुताई, कसलं लेटर आहे ते? तेव्हा मानसी बोलते की नाही तात्या, हे गायत्री वहिनीचं लेटर आहे. तेवढ्यामध्ये तेजस जो आहे तो ह्या रणजीतची शर्टची गचांडी धरत त्याला तिथून घेऊन येत असतो आणि तेवढ्यात आता मानसी बघते. मानसी बोलते की राष्ट्रहित, अहो तुम्ही काय करताय हे? आता इकडे तेजस या रणजीतची गचांडी पकडतो आणि त्याला या मानसीच्या पायाशी आणतो आणि मानसी बोलते की काय झालं? तेव्हा तेजस बोलतो की ह्या माणसाने विश्वासघात केलाय, आणि विचारा त्यालाच आणि सांग रे तू तुझ्या तोंडाने पटकन, असं तेजस या रणजितला बोलत असतो. आता घरातील सर्वजण बाहेर येतात. विनोद आणि छाया पण समोर येऊन उभे राहतात. तेवढ्यामध्ये आबा ही गीताकडे बघते. तेजस या मानसीला बोलतो की लकी चार्म, लग्नामध्ये जे काही झालं ते मी विसरलो होतो, याला माफ पण केलं होतं, परंतु याने आपल्यासमोर मैत्रीचा हात पुढे केला, आपण स्वीकारला, पण आपण याला मदतीचा हात दिला आणि बघा याने आपल्याशी कसा विश्वासघात केला, हा आपल्या जीवावर उठला आहे लकी चार्म, असं पण तेजस या मनुताईला म्हणत असतो. तेवढ्यामध्ये आबा व गीता एकमेकांकडे बघतात. तात्यांना पण खूप टेन्शन येतं. आता हा रणजित बोलतो की नाही नाही मानसी, मी तुमच्या विश्वासाशी खेळलो, खरोखर मला खूप वाईट वाटतं. तर तेजस खूप चिडतो आणि तेजस या रणजितच्या शर्टची गचांडी पकडतो आणि त्याला बोलतो की काय आहे ते सत्य सांग, नाही तर बघ मी तुझी अवस्था काय करेल. तेवढ्यामध्ये सूरज आणि तात्या ह्या तेजसला सोडवतात, मानसीसुद्धा सोडवते. आता रणजित या तेजसकडे बघत राहतो. त्यावेळेस इकडे आता सुनंदाताई बोलते की नेमकं काय झालं तेजस, सांग ना आम्हाला. आता तेजस रणजितला बोलतो की सांग पटकन काय खरं आहे ते. त्यावेळेस तेजस बोलतो की तुम्ही याच्याशी जे काही लग्न करायला निघाला होतात हे मोडलं तुम्ही, आणि मी तुमचं लग्न पण पुन्हा जुळून द्यायला निघालो होतो, नशीब तुम्ही लग्न नाही केलं ह्या नालायक माणसाशी, अहो हा खूप नालायक माणूस आहे. तेव्हा मानसी बोलते की राष्ट्रहित, तुम्ही नेमकं काय बोलता मला काहीच समजत नाही. तेव्हा तेजस बोलतो की तू सांगतोस की मी सांगू माझ्या तोंडाने, बोल पटकन, असं तेजस या रणजितला बोलत असतो. तर आता तेजस बोलतो की आईचा जो अपघात झाला त्या अपघाताच्या पाठीमागे याचाच हात होता आणि रणजितनेच हे सर्व केलं असल्याचं रणजितचं सत्य आता तेजसने समोर आणलेलं असतं. तेजस लगेच बोलतो की माझ्याकडे पुरावा आहे, ज्या ड्रायव्हरने हा अपघात केला त्या ड्रायव्हरने मला सर्व सत्य सांगितलंय, असं पण हा तेजस आता सर्वांसमोर बोलत असतो. तात्या आणि सुनंदाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. मानसी जी आहे ती सुद्धा रणजितकडे खूप रागाने बघत राहते आणि रणजितचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. त्यावेळेस आता ह्या सुनंदा ताईचा जो काय ॲक्सिडेंट झालेला असतो आणि तेव्हा या रणजितने कसं तिथे जे काही वातावरण आहे ते शांत केलेलं असतं हे मानसीला आठवतं. तर तेजस बोलतो की एवढंच नाही आहे, त्या ड्रायव्हरने एवढं सांगितलं की तुमचा जो अपघात झाला होता ना मानसी ह्या अगोदर तो सुद्धा यानेच घडवायला सांगितला होता, असं सुद्धा इकडे तेजस आता या रणजितकडे बघून सर्व काही सत्य सांगत असतो. आता तर तात्या आणि सुनंदाच्या पायाखालची जमीन सरकते. इकडे विनोद आणि छाया तर खूप एकमेकांकडे बघत राहतात. तेव्हा मात्र आता हॉस्पिटलमध्ये असताना सुद्धा आपण जेव्हा मानसीला भेटायला गेलो होतो त्यावेळेस हा नालायक रणजित जो आहे तो कशा प्रकारे आपल्याशी बोलला होता, कसं नाटक केलं होतं हे सुद्धा सर्व तेजसला आठवू लागतं. त्यानंतर आता इकडे हा रणजित जो आहे, रणजित आता या मानसीला बोलतो की माझं अजूनही तुमच्यावर प्रेम आहे, त्यामुळे मी असं नाही करू शकत, मला फक्त तेजसला मारायचं होतं, फक्त तुम्ही मध्ये आलात. असं जेव्हा हा जेव्हा रणजित बोलत असतो ना तेव्हा आता इकडे मानसीला खूप टेन्शन येतं. आता हा रणजित बोलतो की मला फक्त याला मारायचं होतं आणि तुमच्याशी पुन्हा लग्न करायचं होतं. असं जेव्हा आता हा रणजित बोलत असतो तेव्हा मानसी एक सनकन कानाखाली या रणजितच्या ठेवून देते आणि बोलते की अहो तेजस प्रभू माझा नवरा आहे आणि तुम्ही त्यांना चक्क मारण्याचा प्रयत्न केला, असं मानसी ही या रणजितला बोलत असते. मानसी खूप चिडलेली असते. मानसी बोलते की तुम्ही माझ्या सासूबाईंना सुद्धा मारण्याचा प्रयत्न केला, काय वाईट केलं हो त्यांनी तुमचं, तुम्ही ह्या थराला जाताल असं कधीच वाटलं नव्हतं मला, असं मानसी ही या रणजितला बोलत असते. तेव्हा आता मानसी ही तेजसला बोलते की राष्ट्रहित यांना आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनमध्ये घाला, कंप्लेंट करा यांच्या नावची, पोलिसांना इथे बोलावून घ्या, असं ही मानसी तेजसला बोलते. त्यावेळेस तेजस बोलतो की रणजित जहागीरदार, तुमची रवानगी जी आहे ना ती आता जेलमध्ये होणार आहे. तुम्ही माझ्या आईला मारण्याचा प्रयत्न केला, मानसीला मारण्याचा प्रयत्न केला, असं जेव्हा तेजस बोलत असतो तेव्हा रणजित बोलतो की नाही, मला फक्त तुला मारायचं होतं तेजस, तुझ्या आईलासुद्धा मारायचा प्रयत्न जो आहे तो मी केलेला नाही, तुलाही मारण्याचा प्रयत्न फक्त मी केला होता, मानसीलाही मारायचा प्रयत्न मी केला नाही. तेवढ्यामध्ये गायत्री आता घरी येते आणि गायत्री बोलते की नेमकं काय तमाशा सुरू आहे हा. आता मित्रांनो ह्या गायत्रीला काही माहीत नसतं, गायत्री अगदी फुशारकीमध्ये जगत असते. आता तर हा रणजित या गायत्रीचं भांडं सर्वांसमोर फोडणार असतो. आता रणजितला समोर बघून गायत्री खूप टेन्शनमध्ये येते आणि सर्वजण गायत्रीकडे बघतात. तर आता रणजित आणि गायत्री दोघे एकमेकांकडे बघतात आणि रणजितला बघून ह्या गायत्रीला बोलावं काय हे सुचत नसतं. तेवढ्यामध्ये छाया जी आहे, छाया लगेच पटकन ह्या गायत्रीसमोर जाते आणि बोलते की दीदी, अगं तुझ्या सासूचा आणि मानसीचा जो काही अपघात आहे ना ह्या माणसाने घडून आणला होता बरं का, असं जेव्हा ही छाया ह्या दीदीला बोलत असते तेव्हा रणजित आता सर्वांसमोर बोलतो की तुम्हाला काय वाटलं की ह्या प्रकरणामध्ये मी एकटाच दोषी आहे का? नाही, मी ह्या प्रकरणामध्ये एकटाच दोषी नाही आहे. ह्या प्रकरणामध्ये मला एकट्याला अडकून काही होणार नाही आहे. या सर्व कारस्थानाच्या पाठीमागे खरी मास्टर माइंड जी आहे ना तुमच्याच घरातील ही गायत्री प्रभू आहे. असं जेव्हा रणजित जो आहे तो जेव्हा या गायत्रीकडे बघत बोलत असतो तेव्हा मात्र गायत्रीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि गायत्री खूप टेन्शनमध्ये आलेली असते. आता सूरज, तात्या, तेजस, सुनंदाताई, आबा, गीता हे सर्वजण या गायत्रीकडे बघतात. छायाचा चेहरा बघण्यासारखा होतो. तेव्हा आता गायत्री लगेच बोलते की ए, माझं नाव कशाला घेतोस रे? आता इकडे ही गायत्री सर्वांसमोर येते आणि रणजितच्या एक जोरात कानाखाली ठेवून देते आणि काही काही बडबड करतोस रे तू, असं ही गायत्री रणजितला बोलत असते. तुला काय वाटलं की माझं ह्या प्रभूंबरोबर पटत नाही, मला यांचा राग येतो, माझे यांच्याशी वाद होतात, मग तू माझं नाव घेऊन तू बाजूला होशील असं वाटतं का तुला, असं ही गायत्री रणजितला बोलत असते. तर रणजित आता सर्व प्रभूंना सांगतो की तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, तुमचं हे घर विकण्यासाठी ही बाई कुठल्याही थराला जाणारी बाई आहे. तेव्हा ही गायत्री बोलते की मी त्यांच्याशी कितीही वाईट वागले तरी त्यांच्या जीवावर बेतेल असं मी कधीच काही करणार नाही आणि इथून पुढे मी तसं काही करणार नाही, असं ही गायत्री सर्वांसमोर सांगत असते. मला ज्यांना मारायचं आहे त्यांना मी घरात मारेल ना, मी मनात आणलं असतं ना तेव्हाच त्यांना मारून टाकलं असतं. एवढंच काय, मला घरामध्ये ही मानसीसुद्धा नको आहे आता, तरीसुद्धा मी तिला मारण्याचा कधी प्रयत्न केला पण नाही, मनात पण आणलं नाही. आणि तू असं बोलतो रणजीत, मी किती जरी वाईट वागत असले शेवटी मी सुद्धा ह्या घराचा एक भाग आहे, एक हिस्सा आहे. मी यांच्याशी किती वाईट वागले तरी पण यांच्या जीवावर बेतेल असं मी काही करणार नाही आणि जर कुणी केलं तरी त्या माणसाला सुद्धा मी सोडणार नाही, असं ही नालायक गायत्री जी आहे ती आता या रणजीतला बोलत असते. आणि खरी मास्टर माइंड मित्रांनो ही गायत्रीच असते. आता रणजीत हसू लागतो. आता रणजीत जेव्हा हसू लागतो तेव्हा गायत्री आता रणजीतकडे बघते. त्यानंतर रणजीत बोलतो की अहो, सुनंदा ताईंना मारण्याचा जो प्लॅन केला होता हा या गायत्रीनेच केला होता आणि त्याचा डाव जो आहे तो मानसीवर टाकला होता, असं रणजीत तेजसला सांगत असतो. रणजीत तेजससमोर जातो आणि तेजसला बोलतो की मला जर हे सर्व करायचं होतं तर मी मानसीला जामीन स्वतः झालंच नसतो ना. आता इकडे ही गायत्री बोलते की तिच्या मनामध्ये जागा निर्माण करण्यासाठी तू हे केलं, बाकी काही नाही. रणजीत खरं बोल, आता तू जास्त शहाणपणा मला शिकू नको, तू माझ्या सासूबाईंच्या जीवावर सुद्धा उठलेला होतास, असं पण इकडे ही गायत्री जी आहे ती रणजीतच्या शर्टची गचांडी पकडते आणि त्याला बोलत असते आणि तेजसकडे बघत राहते. तेव्हा गायत्री हळूच रणजीतला बोलते की तू जर माझं नाव घेतलं ना तर याद राख, असं हळूच ही गायत्री रणजीतला बोलत असते. तुला मी जेलमध्ये घालीन बरं का रणजीत, तू जिवंतसुद्धा राहणार नाही बघ मग माझं नाव घेतलं तर, असं हळूच ही गायत्री रणजीतला बोलत असते. मध्ये मित्रांनो पोलीस इन्स्पेक्टर तिथे येतात आणि तेजस प्रभू असं म्हणतात. आता इकडे रणजीत तर लगेच पोलिसांना बघत असतो. तेव्हा आता इकडे पोलीस बोलतात की ही कंप्लेंट कोणी दिली होती. तेव्हा इकडे ही गायत्री लगेच बोलते की तेजस, ह्या माणसाला तू जेलमध्ये टाक. अहो, ह्या माणसाने माझ्या सासूबाईंचा आणि मानसीचा अपघात घडवण्याचा प्रयत्न केला, असं गायत्री ही पोलीस इन्स्पेक्टरला सांगते. तेवढ्यामध्ये आता पोलीस इन्स्पेक्टर रणजीतला बोलतात की तुम्हाला हे आरोप कबूल आहे का? तेव्हा तेजस बोलतो की पुरावे आहेत माझ्याकडे साहेब. तर सुनंदा लगेच बोलते की साहेब, तुम्ही ह्या माणसावर अजिबात विश्वास ठेवू नका, आम्ही विश्वास ठेवून खूप मोठी चूक केली. सुरुवातीला पाहुणा म्हणून आमच्या घरात आला, त्यानंतर आमचं मशीन घेऊन त्याने आमचं मन जिंकलं आणि आज चक्क तो आमच्या जीवावर उठलाय, असं पण इकडे ही सुनंदाताई ही पोलिसांना सांगत असते. मानसी ही रणजीतला बोलते की रणजीत, इथून पुढे ह्या घराकडे वाईट नजरेने जर बघितलं तर याद राख, असं पण ही मानसी या रणजीतला धमकावत असते. मी फक्त माझा जोडीदार जो आहे तो फक्त मी तेजस प्रभूंनाच मानते, इतर कुणालाही मानत नाही, असं मानसी ही या रणजीतला सांगून टाकते. आता छाया विनोद बघत असतात. मानसी इन्स्पेक्टरला बोलते की इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही ह्या नीच माणसांना घेऊन जा. तेव्हा गायत्री लगेच बोलते की अगदी कठोरातली कठोर शिक्षा द्या ह्या नालायकाला. आता इकडे तेजस बघत असतो. गायत्री बोलते की हा माणूस पुन्हा आमच्या आयुष्यात येता कामा नये, असं पण ही गायत्री या रणजीतकडे बघत बोलत असते. इकडे सर्वजण आता ह्या रणजीतकडे बघतात. तेवढ्यामध्ये आता इन्स्पेक्टर हवालदाराला बोलतात की ह्या माणसाला ताब्यात घ्या. आता हवालदार या रणजीतचा हात पकडतात आणि त्याला तिथून घेऊन जातात. तेवढ्यामध्ये रणजीत ह्या मानसीला बोलतो की तुम्ही आता मला मित्र मानत नाही हे मला चांगलंच माहीत आहे, तरी पण मी एक चांगला सल्ला देतो. आयुष्यातील सर्वात मोठा धोका म्हणजे ही तुमची गायत्रीच आहे, असं पण इकडे तेजससमोर आता हा रणजीत जो आहे तो गायत्रीकडे बोट करून सर्वांसमोर ह्या मानसीला सांगत असतो. तर तेजस आता ह्या गायत्रीकडे बघतो. सुनंदा तात्यासुद्धा गायत्रीकडे बघतात. आता इकडे हा रणजीत तेथून निघून जातो. गायत्री खाली बघत असते. इकडे सर्वजण गायत्रीकडे बघत राहतात. छायासुद्धा आता ह्या गायत्रीकडे बघते. मानसी गायत्रीला बोलते की गायत्री वहिनी, ह्या माणसाच्या बडबडण्यातला एक शब्द जरी खरा निघाला ना तरी तुम्ही माझं जे खरं रूप आहे ना ते कधीच बघितलेलं नाही, असं रूप तुम्ही तेव्हा बघताल माझं, लक्षात असू द्या, असंही मानसी या गायत्रीला बोलते. तर गायत्री लगेच बोलते की आता तू त्या रणजीतचं ऐकून माझ्यावर आरोप करणार आहेस का? त्या रणजीतचं ऐकून खूप काही प्रश्न अजिबात विचारायचे नाही आहे. मी अगोदर ऑलरेडी सांगून टाकलेलं आहे की माझा ह्या प्रकरणाशी काहीच संबंध नाही, असं गायत्री ही मानसीला सांगते. तू जेवढा इतिहास शोधायचा तेवढा इतिहास शोधलेला आहे, काही सापडलं नाही तुला आणि म्हणून तू माझ्यावर आरोप करतेस, असं गायत्री ही मानसीला बोलते. तुम्हाला जरी माझ्यावर संशय असेल ना तरी सर्व खड्ड्यात गेलीत माझ्यासाठी, असंही गायत्री जेव्हा म्हणते तेव्हा आता मानसी बोलते की एक मिनिट. तेव्हा आता गायत्री बोलते की काय आरोप करायचे अजून? तेव्हा मानसी बोलते की मला आरोप नाही करायचे, हे जे काही लेटर आलेलं आहे ना, बघा हे लेटर कसलं आलं आहे तुमचं, असं म्हणत ही मानसी ही गायत्रीला ते लेटर दाखवते. ते लेटर बघून गायत्रीचा चेहरा खूप पडतो. लेटर हातामध्ये ही गायत्री घेते आणि खूप टेन्शनमध्ये येते. तेव्हा आता इकडे ही मानसी बोलते की अहो काय महत्त्वाचं आहे एवढं ह्या लेटरमध्ये? आता गायत्री ती लेटर घेते आणि आतमध्ये पळून जाते. छाया आणि विनोद पाठीमागे जातात. तेजस लगेच या मानसीला बोलतो की लकी चार्म, हे पत्र कशाचं आहे? तेव्हा आता मानसी बोलते की त्यावर जेलचा पत्ता आहे एवढं मात्र नक्की. आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरे जी आहे ती त्या पत्रातच आहे, असं पण इकडे ही मानसी जी आहे ती तेजसला बोलते. दुसरीकडे आता गायत्री जी आहे ती रूममध्ये येऊन बसते आणि ते पत्र हातात घेऊन वाचू लागते. ते लेटर हातामध्ये घेऊन गायत्री वाचत असताना या 27 ऑगस्टच्या दिवशी जी काही शिक्षा कारावासाची झालेली असते त्यांची सुटका होणार असल्याचं त्या लेटरमध्ये लिहिलेलं असतं. आता ते लेटर ही गायत्री घेते आणि वाचू लागते, ती रडू लागते, डोळ्यातलं पाणी पुसते आणि लगेच बोलते की बाबा बाबा, की ह्या दिवसांची मी किती दिवसांची वाट बघत होते, असंही गायत्री आपल्या मनाशी बोलते आणि खूप रडत असते की तुमची सुटका होणार आहे ही माझ्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. ज्या दिवशी तुम्ही येताल ना त्या दिवशी मानसीची जी काही सकारात्मक आहे ना ती मी सकारात्मकता घरामधून बाहेर काढणार आहे, असंही गायत्री आपल्या मनाशी बोलते. जे मी नाही वाबाडे काढले तर नावाची गायत्री प्रभू नाही, असंही गायत्री आपल्या मनाशी बोलत असते आणि त्या 27 तारखेची खूप वाट बघत असते. समोर जे काही कॅलेंडर असतं त्या कॅलेंडरवर ही मानसी जी आहे ती गोल राऊंडमध्ये त्या 27 तारखेला गोल राऊंड मारते आणि खूपच खुश होऊन ते लेटर हातामध्ये घेऊन वाचू लागते पुन्हा. तर आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आपली सुनंदाताई जी आहे ती या गायत्रीकडे जाते आणि गायत्रीला बोलते की अगं आपण दरवर्षी जी काही कृष्णा जन्माष्टमी साजरी करतो ना ती ह्या वर्षी आपण एकत्र साजरी करूयात, असं जेव्हा ही सुनंदा आता गायत्रीला बोलत असते तर गायत्री बोलते की एवढी हौस आली का सण साजरा करायला? आणि सुनंदा बोलते की गायत्री मी तुझ्यासमोर हात जोडते परंतु प्लीज नाही म्हणू नको. आता ही नीच गायत्री त्या सुनंदाचे हात जोरामध्ये पकडते आणि दाबू लागते. सुनंदाला खूप त्रास होऊ लागतो. सुनंदा बोलते की गायत्री माझा हात सोड. दुसरीकडे आता ही आपली मानसी आणि तेजस दोघे रूममध्ये असतात आणि मानसी तेजसला बोलते की मी जोपर्यंत सर्व प्रभूंचं अगदी व्यवस्थित सर्व नीटनेटकं जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी इथेच थांबणार. एकदा तुम्ही जॉबला लागले की मी तुम्हाला सोडून जाणार, असं पण ही मानसी जेव्हा तेजसला बोलत असते तेव्हा गीता ही दरवाजामधून गुपचूप मानसीचं बोलणं ऐकत असते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.